माळेगाव, तालुका बारामती येथे बारामती तालुका मराठी पत्रकार संघ, आदर्श पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, चिन्मय लॅबोरेटरी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्य अधिकारी बालाजी लोंढे, कल्याण पाचांगणे, विजय भोसले, चिंतामणी क्षीरसागर, अनिता तांबे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तीस पत्रकारांची हिमोग्लोबिन, शुगर, बीपी व इतर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे, गणेश खरात, अनिता खरात, बाबू वाघमोडे, अजित आतार, आदि अनिल मदने, अशोक खोडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन तालुका अध्यक्ष योगेश भोसले, उपाध्यक्ष संभाजी काकडे, सचिव संदीप आढाव, वर्षा चव्हाण, दादा लोणकर, संतोष भोसले, आसिफ शेख, सुनील जाधव, भारत तुपे आदी पत्रकार यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन योगेश भोसले तर आभार चिंतामणी क्षीरसागर यांनी मानले.
या संघटनेच्या वर्धापन दिनप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, या नगराचे मुख्याधिकारी बालाजी लोंढे साहेब, श्री कल्याण पासंगे, योगेशजी भोसले, दादा लोणकर, संदीप आढावजी, योगेश भोसले, विजय भोसले, त्यानंतर क्षीरसागरजी, हे जे पॅथॉलॉजी लॅब त्यांनी आता तुम्हाला उपलब्ध करून दिली या ठिकाणी कार्यक्रम घेण्यासाठी आणि तुमच्या चाचण्या पण या ठिकाणी जे होणार आहेत ते गणेश खरात आणि अनिता खरात मॅडम आणि उपस्थित असलेले पत्रकार भगिनी पण या ठिकाणी आहेत. कुणाचं नाव राहिलं असेल तर सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर. खरं तर एक महिन्यानंतर पत्रकार दिन येणार आहे आणि आज तुमच्या संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपल्या पत्रकार बांधवासाठी एक आरोग्य तपासणीचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवलं, त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो. खरं तर सर्व पत्रकार बांधवांनी आपली मतं चांगली व्यक्त केलेली आहेत. मला असं वाटत होतं की आजचा विषय पत्रकार आणि पोलीस असं काहीतरी असावा असं सगळ्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं आणि खरंच आहे की पत्रकार आणि पोलीस असं एका नाण्याच्या दोन बाजू म्हणण्यापेक्षा पत्रकार आणि प्रशासन जे आहे ओव्हरऑल ते एका नाण्याच्या दोन बाजू असं मला म्हणावं लागेल. आणि प्रशासनाला दिशा देण्याचं काम म्हणजे प्रशासनाचं सारथ्य हे पत्रकारांनी करावं असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आता हे हे भगवद्गीतेकडे बघून मला आठवलं की श्रीकृष्ण हे अर्जुनाचं सारथ्य करत असतात अधर्मावर धर्माचा न्याय मिळवण्यासाठी. त्यावेळेस श्रीकृष्णांनी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचं सारथ्य केलं. त्याच पद्धतीनं पत्रकार हा समाजाला दिशा देण्याचं काम करत असतो, तर पत्रकारांनी प्रशासनाचं सारथ्य बनण्याचं काम केलं पाहिजे. खरं तर श्रीकृष्णाला मी द्वापार युगातील पत्रकारच असं म्हणेन, कारण त्यांनी केलेलं जे काम आहे त्या काळामध्ये ते पत्रकाराच्या कामाशिवाय कुठलं कमी नव्हतं. म्हणजे चांगल्या कुठल्या गोष्टी आहेत, वाईट कुठल्या गोष्टी आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म काय अधर्म काय हे समजावून सांगण्याची जी भूमिका आहे ती भगवान श्रीकृष्णाने त्यावेळेस केलेली आहे. त्याचा जो श्लोक आहे आपण म्हणतो की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, ते पत्रकारांचा धर्म तसाच आहे, कर्म करत राहा, कुठल्याही फळाची अपेक्षा तुम्ही करू नका, असं ते असाच पत्रकारांचा धर्म आहे. बऱ्याचदा आपण बघतो की पत्रकारांनी उठवलेल्या अनेक प्रश्न खूप चांगल्या पद्धतीनं प्रशासन त्याची दखल घेत असतं, न्यायालय दखल घेत असतं, शासन दखल घेत असतं, समाज पण दखल घेत असतो. आपण पुण्यामध्ये सुद्धा मागच्या वर्षातल्या एक दोन ठळक घटना बघितलेल्या असतील, अपघाताची घटना असू द्या किंवा एक अधिकारी जे प्रशासनात आले होते त्यांचा पण जो उद्दामपणा प्रशासनाने बाहेर काढला तर त्यांना नो गुन्हे दाखल झाले, नोकरीतून बाहेर जावं लागलं एका I A S अधिकाऱ्यांना. हे सगळं तुम्ही बघितलं तर हे पत्रकारांनी, मीडियानी आणि या सगळ्यांनी उठवलेला तो आवाज होता. म्हणजे एवढं जबरदस्त अंकुश तुमचं प्रशासनावर आहे. आज लोकशाहीचा चौथा स्तंभच आहे, न्यायपालिका आहे, शासन व्यवस्था आहे, त्यासोबतच तुम्ही पत्रकार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहात आणि त्याचं महत्त्व नक्कीच अधोरेखित झालेलं आहे. आता बोलताना क्षीरसागर साहेबांनी उल्लेख केला की आज डॉक कुठला वकील दिन पण आहे का?
वकील, ॲडव्होकेट.
आज वकील दिन पण आहे आणि पत्रकार दिनाचा कार्यक्रम पण आहे आणि पोलीस पण आहे.
दिव्यांग
तर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की मी पण मास्टर इन जर्नलिझम करत होतो, केलेलो आहे.
दिव्यांग.
त्यावेळेस आमच्या क्लासमध्ये पण चार पाच महिला होत्या. म्हणजे खूप आवडीनं या क्षेत्रामध्ये एक पॅशन म्हणून लोक येत आहेत, म्हणजे पत्रकारिता करण्यासाठी. म्हणजे पत्रकारिता हे एक पॅशन झालेलं आहे, आवडीनं मुलं मुली याच्यामध्ये येत आहेत आणि खूप चांगलं करिअर पण याच्यामध्ये आहे, एक वेगळी ओळख आहे. म्हणजे तुम्ही प्रशासकीय अधिकारी होऊन पण जी ओळख मिळते ती पत्रकाराने एखादं चांगलं काम केलं, चांगलं अनालिसिस केलं, चांगले प्रश्न मांडले, चांगल्या पद्धतीनं काम केलं तर अल्पावधीतच त्याचं नाव खूप चांगल्या पद्धतीनं.